नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे गाव भागातील गणपती चौकात आहोत. या ठिकाणी गणेश मंदिर आहे, पुरातन असं मंदिर आहे. याच्याबद्दल आपण लवकरच माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी केदार केशव मेढी. या मंदिराचा सेवक.
बरं, आता ही जी समोर आपल्याला मूर्ती फोटोमध्ये दिसते, साधारण ही अगोदरची मूर्ती 1985-86 सालची आणि नंतरची आहे, त्याच्याबाबत आपण काय आठवणी सांगाल?
आता ही जी मूर्ती आहे हीच ही मूळ मूर्ती आहे. तर पूर्वीच्या काळामध्ये विनायकी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी याच्या आधी शेंदूर लेपन केलं जायचं. किंवा आपला कुठला सण आला, पाडवा, दसरा, त्याच्या आधी शेंदूर लेपन करून मूर्तीला सजवायचे. तर ही मूर्ती सजवताना शेंदूर लेपन चालू राहायचं. शेंदूर लेपन करून करून ही जी मूर्ती आहे ते असं स्वरूप झालं आहे.
हां, बरं बरं.
तर हे 1985 साली ते थोडंसं कवच निघायला लागलं. निघायला लागल्यानंतर आम्ही काही धर्मशास्त्रज्ञ आहेत त्यांचा सल्ला घेऊन विधिपूर्वक आपण हे कवच काढलेलं आहे आणि त्याची पुनर्स्थापना आपण केलेली आहे. ही 85 साली विधी करून आपण हे जेव्हा कवच काढलं त्यावेळेस आतमध्ये ही मूर्ती अशी निघालेली आहे. ही साधारण 250-300 वर्षापूर्वीचा इतिहास या मूर्तीला आहे.
बरं. याच्याबाबत आपण काय सांगाल?
तर या ठिकाणी आपण बघतो श्री गणपती मंदिर जीर्णोद्धार व नूतनीकरण समर्पण. या ठिकाणी माघशुद्ध तृतीयेला मंगळवार शके 1917 रोजी या ठिकाणी मंदिराचा विधिवत जीर्णोद्धार करण्यात आला. पहिलं मंदिर या ठिकाणी हेमाडपंथी होतं, म्हणजे संपूर्ण लाकडाचे ह्याच्यामध्ये मंदिर हे होतं. त्यानंतर आपण मग त्या साली व्यवस्थित जीर्णोद्धार करून आपण तो केलेला आहे. या ठिकाणी आमचे पंजोबा कैलासवासी वेदशास्त्री संपन्न बळवंत काशीनाथराव मेढी तसेच चंद्रभागा बळवंत मेढी यांच्या जन्मशताब्दी स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी जीर्णोद्धाराचं काम त्या दिवशी करण्यात आलं होतं. यावेळी तर महापंडित परमपूजनीय दत्त महाराज कवीश्वर या व त्यांच्या शुभारशाद्वारा अष्टविनायक पूजन या ठिकाणी केलेलं आहे. नंतर आपले करवीरपीठाचे आदिशंकराचार्य या ठिकाणी येऊन त्यांनी वरती आपण जर बघितलं कळशारोहण त्या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि त्यानंतर किसन महाराज साखरे हरिभक्त पारायण यांच्या शुभ हस्ते पण या ठिकाणी मंदिरामध्ये पूजन झालेलं आहे. असं या जीर्णोद्धाराचं हे आहे.
बरं, या ठिकाणी मला काही अष्टविनायक गणपती दिसतात, त्याच्याबाबत आपण काय सांगाल?
हा, या ज्या अष्टविनायकाच्या मूर्ती आहेत या 1978 साली कवीश्वर महाराज म्हणजे गुळवणी महाराजांचे शिष्य यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी यांची प्रतिष्ठापना केलेली आहे. त्यामुळे या मूर्तींना विशेष तेज प्राप्त झालेले आहे, सिद्धी आलेली आहे आणि सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करतात. आणि आपण अष्टविनायकचं प्रत्यक्ष इथं दर्शन घेतलं आहे असा अनुभव भक्तांना येतो.
दर्शन घेतो. बरं, ही पहिली मूर्ती कोणती कुठलची?
ही थेऊरची आहे.
बरं, आणि ही पुढची?
ही लेण्याद्रीची आहे.
बरं.
पुढची ओझरची आहे.
विघ्नेश्वर, रांजणगावचा महागणपती.
नंतर महागणपती.
बरं.
आपण प्रदक्षिणा घालून आलो की तिकडून मोरगावचं दर्शन चालू होतं. शास्त्रोक्त मंत्र जो आहे, स्वस्ति श्री गणनायकं गजमुखम मोरेश्वरम सिद्धिदम बल्लाळं रुद्रं विनायकमरम चिंतामणी देवरम लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरम मोदरम रामो रांजन संस्थितो गणपती
पद्धतीने गणपती बाप्पा
मोरया.
अशा मंत्राप्रमाणे आपण इकडून या बाजूने मोरगावचे पासून रांजणगाव, शेवटचा गणपती रांजणगाव, अशा मंत्रयुक्त सिक्वेन्सप्रमाणे आपण मूर्तीची स्थापना केलेली आहे.
इकडनं
एक मिनिट. हां, तर ह्या मूर्तीबाबत आपण काय सांगाल?
आता मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिला जो गणपती आहे तो इकडनं आपण सुरुवात करतो, म्हणजे मयुरेश्वर मोरगावचा गणपती, सिद्धिविनायक सिद्धटेक, बल्लाळेश्वर पाली आणि नंतर वरदविनायक महड असे मूर्ती आहेत अष्टविनायकांच्या. आणि याबद्दल विशेष माहिती अशी सांगायची झाली की जे श्रींचं जे जुना गाभारा ज्या ठिकाणी हा लाकडी गाभारा होता, त्या गाभाऱ्याचा नंतर आपण जो जीर्णोद्धार केला, त्याचं जे काय राहिलेलं जे लाकडी किंवा जे काही द्रव्य होतं त्या द्रव्यांपासून हे अष्टविनायक आपण साकार केलेले आहे. याबद्दल हिची माझी प्रेम. धन्यवाद.
आपण जी मूर्ती पाहतात ती गणेश तरुण मंडळ गणपती चौक मानाचा पाचवा गणपती त्याची ही मूर्ती आहे. आणि या मूर्तीचा इतिहास असा आहे की दगडूशेठ गणपतीची जेव्हा स्थापना झाली होती, प्राणप्रतिष्ठा, त्याच वर्षी या मूर्तीची पण प्राणप्रतिष्ठा आणि स्थापना म्हणजे त्याच वर्षी ही मूर्ती घडवली आहे. आणि खग्रास सूर्यग्रहणामध्ये या मूर्तीच्या हृदयामध्ये सिद्ध गणेश यंत्र बसवलं आहे. आणि शिल्पकार नागेश शिल्पी यांनी ही मूर्ती घडवली आहे. आणि हे जे मंडळ आहे हे लोकमान्य टिळकांनी स्थापन केलेल्या तळेगावातील मानाच्या 5 गणपतींपैकी एक आहे. आणि सांस्कृतिक, सामाजिक आणि धार्मिक अशा सर्व क्षेत्रामध्ये मंडळ अग्रेसर आहे. मंडळाचं स्वतःचं ढोलपथक आहे. मंडळ ध्वनी प्रदूषण विरोधी चळवळीचं तळेगावातील खूप मोठं हे उद्गाते आहे आणि त्याच्यानुसार मंडळांनी स्वतःचं 18-19 वर्षापूर्वी ढोलपथक स्थापन केलं आहे. त्या ढोलपथकातील जवळपास कार्यकर्त्यांची संख्या आज 150 ते 175च्या घरात आहे. मंडळामध्ये कायम मंडळाने आत्तापर्यंत खूप पुरस्कार प्राप्त केलेले आहेत. गणराया पुरस्कार, लोकमान्य पुरस्कार, अटल पुरस्कार असे अत्यंत नामवंत पुरस्कार मंडळाला मिळालेले आहेत आणि मंडळामधून अत्यंत चांगले कार्यकर्ते घडवण्याचं कार्य हे गणेश तरुण मंडळ करत असतं.